सोलापूर महानगरपालिकाची निवडणूक लागली असून प्रत्येक पक्ष आपापल्या परीने प्रचाराला प्रारंभ केला आहे. सोलापूर शहरातील काँग्रेस पक्षातर्फे प्रभाग क्रमांक 16 येथे प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला असून नरसिंग कोळी यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण पॅनल प्रचारामध्ये व्यस्त असल्याचं पाहावयास मिळालं. डोर टू डोर प्रचार सुरू असून प्रत्येक घरामध्ये काँग्रेसचा हात येथे पोचलेला आहेच आणि खासदार प्रणिती शिंदे यांच्या मार्गदर्शनानुसार शहर अध्यक्ष चेतनभाऊ नरोटे तसंच यलगुलवार सर यांच्या आशीर्वादाने या भागामध्ये आमचं काम चांगलं आहे, या प्रभागात आमचा विजय निश्चित होईल असा विश्वास यावेळी नरसिंग कोळी आणि त्यांच्या पॅनलमधील लोकांनी प्रसिद्धी माध्यमाशी बोलताना दिला आहे.
अजून एकदा संधी द्यावं. माझ्यासोबत नरसिंग आसादे, सीमाताई येलगुलवार, दफेदारताई यांना घेऊन आता डोर टू डोर प्रचार केला. लोकांचा उत्स्फूर्त आम्हाला साथ आहे, त्यामुळं यंदाही चारही चार पॅनलचा पॅनल निवडून येईल ही खात्री.
गेले अनेक वर्षापासून आपण काँग्रेस एकनिष्ठ आहात. आज आपल्यासोबत तीन उमेदवार नौके आहेत, तर या तिन्ही उमेदवारांचं जबाबदारी तुमच्यावर आहे. तर तुम्हाला आज विरोधक मोठ्या प्रमाणात भाजपची सत्ता आहे, तर काँग्रेस आणि भाजपची ताळमेळ आणि यामध्ये मातब्बर म्हणजे तुमच्या राजकीय गुरु म्हणजे प्रकाशजी येलगुलवार यांचा नक्की तुम्हाला कुठं नाही फायदा होईल आणि त्यांची सूनबाई तुमच्यासोबत आहे. काय वाटतं तुम्हाला यावर?
काय नाही, वन साईड इलेक्शन होईल आणि तुम्ही म्हणल्यासारखं तिन्ही नौके आहेत, तो माझ्यासोबत आहेत, चारीचे चार, तिन्हीचे तिन्ही माझ्यासोबत, चारी चार पॅनल लागेल. येत्या उद्या 16 तारखेला, 16 जानेवारी दिसून येईल सर्वांना.
प्राध्यापक आसादे सर, काय म्हणता आपलं प्रतिक्रिया?
की आजच आम्ही घरोघर जाऊन मतदारांकडे संपर्क साधण्याचा प्रयत्न केला. श्यामनगर झोपडपट्टीपासून सुरुवात केलो आम्ही, मोदी परिसर, जैन तालीम परिसरात सगळं फिरून आलो. अतिशय उत्साही वातावरण आहे. आम्हाला चारही उमेदवारांना मतदारांनी स्वागत केले आणि आमच्या पाठीशी खंबीरपणे उभारले, अशा पद्धतीची प्रतिक्रिया त्यांनी व्यक्त केली आहे. आणि आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की हा प्रभाग 16 मागच्या वेळेला नरसिंग कोळी साहेब होते विद्यमान नगरसेवक. त्यांच्या या ठिकाणी कार्य पाहता त्यांच्या कार्याची पावती जनता त्यांच्या माध्यमातून आम्हाला तिघांना देखील त्याचा फायदा, बेनिफिट मिळणार आहे. शिवाय मागच्या 9 वर्षापूर्वी म्हणजे 5 वर्षामध्ये BJPने जो महानगरपालिकेमध्ये कारभार केला, साधा स्टँडिंग कमिटी चेअरमन या ठिकाणी देऊ शकले नाही, साधा एक दिवसाआड एक दिवस देखील पाणी देऊ शकले नाही. त्यांची घोषणा हवेतच विरघळली आणि आठ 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 आज बघितल्यानंतर आपल्याला पाण्यासाठी आठवड्याची वाट बघावं लागतं आहे. झोपडपट्टीच्या परिसरामध्ये फार पाण्याची भीषण टंचाई आहे. अशा परिस्थितीमध्ये जनता त्यांना नक्की या वेळेला आम्हाला विजयी करून त्यांना पाणी पाजतील याचा विश्वास आम्हाला आहे. समाजाची बंडखोरी झालेली नाही आहे. मोची समाजाचे जे जे इच्छुक होते ते सगळे माझ्या पाठीशी आहेत. ते सगळे म्हणजे कोणीही आमच्या काँग्रेसची उमेदवारी मागितली आणि त्यांना उमेदवारी मिळाली नाही असे कोणी बंडखोर केलेले नाही आहेत. उलट पक्षी की या ठिकाणी वातावरण खूप सुंदर आहे. आम्ही जरी वेगवेगळ्या पक्षातून मोची समाजाचे लढत असो, तो भाजप असो, शिवसेना असो, तरी देखील या ठिकाणी भाजप आणि शिवसेना हे मतविभागणीमध्ये आमचा निश्चय निश्चित होणार आहे.
ताई.
नमस्कार, मी सीमा मनोज एलगुलवार. जरी मी न लोकांसाठी काही लोकांसाठी नवखी असले तरी पण साधारण 16 वर्षापासून समाजकारणात आहे. माझे पती मनोज एलगुलवार हे नगरसेवक आहेत आणि नगरसेवक होते आणि सासरे जे आहेत 40 वर्षापासून काँग्रेस पक्षात आहेत. आम्ही एक निष्ठावंत काँग्रेसचं कुटुंब आहे. तर लोक नक्कीच निष्ठावंत आणि विश्वासार्ह लोकांना वोट करतील आणि लोकांचा प्रतिसाद खूप छान आहे आणि खूप चांगला, लोक भरभरून प्रेम देत आहेत काँग्रेसला आणि BJPवर नक्कीच ते नाराज आहेत की रस्त्यांची दुरावस्था, महिलांना जे त्रास आहे की 8 दिवसाआड पाणी येतं आहे, या सर्व गोष्टींची नक्कीच ते दखल घेत आहेत.
पहिल्यांदाच हे केलेले आहे. मी लहानपासूनच काँग्रेसचाच पाठिंबा आहे. आमचा भाऊ भैया दफेदार ते लहानपासूनच त्यांनी कार्यकर्ताच आहे. सर्वांना प्रकाश एलगुलवारचे साथ होता आणि आता मी 31 डिसेंबरपासूनच सर्वे केले तर तिकडे सगळं ताईचेच चर्चा होती की प्रणिती ताई आम्हाला खूप साथ देते, आम्ही त्यांच्याशी गद्दारी करत नाही, आम्ही हातला देतो.
चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका.